नमस्कार मंडळी, आपण नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा अर्थात उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांबद्दल जे काही अपडेट आहेत, बातम्या आहेत त्या जाणून घेत असतो. आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, सगळ्यांनी तयारी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे इथल्या विधानसभा मतदारसंघाबद्दल जो काही कल आहे, शक्यता आहेत त्या आम्ही चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. त्यामुळे चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघाबाबत बोलणार आहोत. आता बागलाण तालुका म्हणालं की नाव समोर येतं ते म्हणजे बोरसे आणि चव्हाण. येणाऱ्या प्रत्येक विधानसभा निवडणुकीत ही दोन कुटुंब समोरासमोर येतात आणि पुन्हा चर्चा होतेच. मात्र यंदा ही लढत तिहेरी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि ते तिसरं नाव आहे वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड. नेमकं इथलं राजकारण काय, चला जाणून घेऊयात. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित असलेला बागलाण विधानसभा मतदारसंघ गेल्या 25 वर्षापासून फक्त दोन कुटुंबांमध्येच राहिलेल्या आमदारकीमुळे तालुका विकासाच्या बाबतीत कोसो मैल मागे राहिलाय. त्यामुळे मतदारसंघामध्ये आता या व्यतिरिक्त तिसरा पर्याय निर्माण करण्याची मनस्थिती दिसून येत आहे. त्यानुसार वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांचं नाव प्राधान्यानं घेतलं जात आहे. आमदारकीसाठी जयश्रीताई या प्रबळ दावेदार मानल्या जात असून त्यांच्या उमेदवारीसाठी सर्वसामान्य जनतेनं कंबर कसल्याचं चित्र दिसून येत आहे. सुरुवातीला आपण बोरसे, चव्हाण आणि बागलाण मतदारसंघाबाबत जाणून घेऊयात. बागलाण मतदारसंघात बोरसे आणि चव्हाण या दोन कुटुंबातील सदस्यांमधील उमेदवार निवडणुकीत विजयी होत आले आहेत. 1995 साली दिलीप बोरसे यांनी अपक्ष उमेदवारी केली आणि विजयी श्रीहो खेचून आणली. त्यानंतर संजय चव्हाण यांनीही अपक्ष मग राष्ट्रवादी असा प्रवास करत आमदारकी मिळवली. 2009 मध्ये दिलीप बोरसे यांचे बंधू उमाजी बोरसे यांनी भाजपच्या तिकिटावर विजय संपादन केला. 2014 सालच्या निवडणुकीत माजी संजय चव्हाण यांच्या पत्नी दीपिका चव्हाण या राष्ट्रवादीकडून विजयी झाल्या. उमाजी बोरसेंचा पराभव झाला. विशेष म्हणजे त्यावेळी भाजपच्या सुभाष भामरे यांना लोकसभेला मात्र घसघशीत लीड मिळाली होती. पण मोदी लाटेचा प्रभाव असतानाही आमदारकी मात्र चव्हाणांच्या घरात गेली. असं एका मागे मागे एक याच दोन परिवारात खऱ्या अर्थानं इथली आमदारकी फिरत राहिली. त्याआधीच्या काही दिवसांमध्ये चव्हाण यांनी नगर परिषद, पंचायत समिती, बाजार समिती अशा सगळ्या संस्था राष्ट्रवादीच्या छायेत आणल्या होत्या. 2019 मध्ये बागलाणवासियांनी पुन्हा दिलीप बोरसेंना संधी दिली. नगर परिषद, पंचायत समितीमध्ये भाजपचा बोलबाला सुरू झाला. भामरे यांनी बागलाण तालुक्यात सुरू केलेली सिंचनाची कामं आणि विकास कामं चव्हाण यांच्यासाठी आव्हान ठरली.
एकूणच बागलाण मतदारसंघाचा विचार करता या दोन पारंपरिक कुटुंबातच यंदाही निवडणूक होऊ शकते. पण या चव्हाण बोरसे नुरा कुस्तीला वैतागलेले मतदार नवख्या उमेदवारालाही निवडून आणू शकतात. आणि ते तिसरं नाव जे चर्चेत आलं आहे ते म्हणजे जयश्री गरुड. जयश्री गरुड यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास जयश्री ताईंनी फाउंडेशनच्या माध्यमातून सटाणा शहरासह तालुकाभरात विविध लोकोपयोगी उपक्रम राबवले असून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांच्या निवडणुकीसाठी देखील त्यांनी सदैव पुढाकार घेतलाय. त्यामुळे जयश्रीताई याच बागलाणच्या आमदारकीसाठी समर्थ पर्याय ठरू शकतात अशी भावना व्यक्त होत असून विविध समाज घटकांनी जयश्रीताई यांना उमेदवारीसाठी गळ घातली आहे. जयश्रीताई या नेतृत्व आणि कर्तृत्वाच्या बाबतीत सक्षम असून त्यांच्यासारख्या अभ्यासू व्यक्तीमुळे बागलाणला हमखास न्याय मिळू शकतो. तालुक्याचा विकासाचा अनुशेष भरून काढीत तालुक्याला सर्वांगीण प्रगतीकडे नेण्यासाठी जयश्रीताई या सक्षम पर्याय ठरू शकतात अशी प्रबळ जनभावना दिसून येते. सद्यस्थितीत भाजपा पक्षात असलेल्या जयश्रीताई या भाजपाकडून उमेदवारी करतील की नवीन चेहरा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना संधी मिळते याबाबतही जोरदार चर्चा होत असून जयश्रीताई थेट मैदानात उतरल्यास बागलाणच्या राजकारणाची दिशा बदलू शकते असं बोललं जातं. कारण निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच जयश्रीताई या जनतेच्या मनातील उमेदवार म्हणून पुढे आल्या असून त्यांच्यासाठी जनताच ही निवडणूक हातात घेईल की काय असं प्रथम दर्शनीच दिसून येतंय. शिवाय अजून एक मुद्दा म्हणजे भाजपाच्या वरिष्ठ लोकांशी त्यांचे चांगले संबंध तसंच बागलाण शहर आणि तालुक्यातील लोकांशी वाढता संपर्क, त्यामुळे पर्याय म्हणून जयश्रीताई यांच्याकडे पाहिलं जात असून त्यांच्या नावाचा विचार वरिष्ठांकडून होऊ शकतो असं सांगितलं जातं. कारण विद्यमान आमदार भाजपाचे असून सुद्धा लोकसभेला डॉक्टर सुभाष भामरे यांना कमी मताधिक्य मिळालं याचा विचार केला जात असल्याचं समजलं जातं. भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांच्या त्या निकटवर्ती आहेत आणि एक नवा स्त्री चेहरा मिळू शकतो. त्यामुळे आता त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळेल का, नाही मिळाली तर त्या अपक्ष म्हणून तरी उभ्या राहतील का, हे येणारा काळच सांगेल. पण तुम्हाला काय वाटतं, बागलाणमध्ये बदल व्हावा का? बोरले चव्हाण सोडून कोण येथील तिसरा आमदार होऊ शकतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.